नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर तुमच्या घरात जे पण कोणी 10वी, 12वी, ITI, diploma, graduation, under graduation, post graduation करणारे विद्यार्थी असेल किंवा तुम्ही स्वतः 10वी, 12वी, ITI, diploma करत असाल किंवा ग्रॅज्युएशन नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. कारण की तुमच्यासाठी मी 75,000 रुपयेपर्यंतची स्कॉलरशिप घेऊन आलो आहे आणि या स्कॉलरशिपविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. चला तर कुठलाही टाइमपास न करता सरळ तुम्हाला स्कॉलरशिपची मुख्य माहिती काय ती सांगतो. तर मित्रांनो, या स्कॉलरशिपचं नाव आहे HDFC Bank Parivartan ECSS programme 2025-26, जे की HDFC बँकेचे स्कॉलरशिप आहे आणि यामध्ये पहिलीपासून तर पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना 75,000 रुपये स्कॉलरशिप दिली जाते, ज्यामध्ये ती स्कॉलरशिप तुम्ही तुमच्या फीसाठी, त्यानंतर तुमच्या शासकीय खर्च, जो तुम्हाला शालेय खर्च आहे त्यासाठी तुम्ही यूज करू शकता. तर मित्रांनो, ही जी स्कॉलरशिप आहे ती तीन गटांसाठी आहे. पहिला गट आहे पहिली ते 12वीचे विद्यार्थी, त्यानंतर दुसरा गट आहे ITI, diploma आणि ग्रॅज्युएशन पर्यंत, त्यानंतर तिसरा गट आहे तो म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत. आता या तिन्हींसाठी पात्रता काय ती तुम्हाला सांगतो. तर यामध्ये जी पात्रता आहे तर ती पहिली म्हणजे विद्यार्थी हा पहिली ते 12वी, त्यानंतर डिप्लोमा आणि ITI किंवा तुम्ही जे पण शिक्षण करत असाल पहिली ते ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत, तर त्यामध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलेलं पाहिजे. त्यानंतर तुमचं जे तुम्हाला जी टक्केवारी म्हणजे तुमच्या मागच्या वर्गामध्ये तुम्हाला जे गुण आहेत ते किमान 55% गुण पाहिजेत. त्यानंतर तुमच्या कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे, तरच तुम्ही या स्कॉलरशिपला अर्ज करू शकता. आणि अजून जर अट बघायला गेलं तर तुमच्याकडे रेसिडेन्स प्रूफ पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे रहिवासी पुरावा पाहिजे. बाकी तुम्हाला इतर डॉक्युमेंट्स जे आहेत तर ते इतर डॉक्युमेंट्स तुम्हाला आपल्या वेबसाईटवर या स्कॉलरशिपची सविस्तर पोस्ट बनवलेली आहे, त्या पोस्टमध्ये तुम्हाला बघायलाच मिळून जाईल. यानंतर मुद्दा येतो तो म्हणजे या स्कॉलरशिपमध्ये सिलेक्शन कशा प्रकारे होईल. तर या स्कॉलरशिपमध्ये जे सिलेक्शन असणार आहे ते तीन टप्प्यांमध्ये असणार आहे. पहिला तुमचा टप्पा असणार आहे तुमचा शॉर्ट लिस्टिंग होणार आहे, त्यामध्ये तुमचे गुण, त्यानंतर तुमचं फॅमिली इन्कम, त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट हे सगळं तपासलं जाईल आणि त्यानंतर तुमची शॉर्ट लिस्टिंग केली जाईल. शॉर्ट लिस्टिंग केल्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट असतील कागदपत्र पडताळणी होईल. त्यानंतर जे कागदपत्र पडताळणीमध्ये पास होतील त्यांना पुढे वैयक्तिक मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. तर जे इंटरव्ह्यू पास होतील तर त्यांचा फायनल एक मेरिट लिस्ट लागेल आणि ज्या मुलांचं नाव त्या मेरिट लिस्टमध्ये असेल त्या मुलांनाही स्कॉलरशिप मिळेल. आता मित्रांनो, तुमचा प्रश्न असेल की या स्कॉलरशिपमध्ये रक्कम किती मिळणार आहे, तर या स्कॉलरशिपमध्ये तिन्ही गटांसाठी वेगवेगळी रक्कम असणार आहे. ती 15 ते 75 हजार पर्यंत अशी जी रेंज आहे तर त्यामध्ये डिवाइड झालेली आहे. तर तुम्हाला पहिले सांगतो, पहिली ते आठवीपर्यंत 15,000 रुपये मिळणार आहे.
त्यानंतर 7वी ते 12वी डिप्लोमा, ITI आणि पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांसाठी 18,000 रुपयेपर्यंत स्कॉलरशिप मिळेल. 18,000 रुपये त्यामध्ये मिळतील. त्यानंतर मित्रांनो, दुसरा गट येतो तो म्हणजे अंडर ग्रॅज्युएटचा. जर तुम्ही पदवीचं शिक्षण घेत असाल तर त्यामध्ये तुम्हाला 30 ते 50,000 रुपयेपर्यंत स्कॉलरशिप मिळते. आणि शेवटचा गट येतो तो म्हणजे पोस्टग्रॅज्युएशन, म्हणजे पदवी घेतल्यानंतर पुढचं जे शिक्षण आहे तर त्यासाठी तुम्हाला 35 ते 75,000 रुपयेपर्यंत स्कॉलरशिप दिली जाते तुमच्या कोर्सेसनुसार. अशा प्रकारे यामध्ये तुम्हाला स्कॉलरशिपची रक्कम मिळेल जी तुम्ही तुमच्या शिक्षणासाठी वापरू शकता. आणि मित्रांनो, ही जी स्कॉलरशिप आहे यामध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर या स्कॉलरशिपची रक्कम थेट तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. तर मित्रांनो, या स्कॉलरशिपसाठी ऑनलाईन अर्ज आता सुरू झालेले आहेत आणि याची शेवटची तारीख असणार आहे 4 सप्टेंबर 2025 आणि ही शेवटची तारीख वाढू शकते, त्यामुळे टेन्शन घ्यायचं अजिबात गरज नाहीये, कारण की मागच्या वर्षी सुद्धा याची तारीख 2 महिने वाढली होती, त्यामुळे या वर्षी सुद्धा ती वाढणार आहे. तर बिंदास तुम्ही आत्ताच तयारीला लागा, तुमचे डॉक्युमेंट्स चेक करा, त्यानंतर फॉर्म भरायला सुरुवात करा. आता फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी डायरेक्ट लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही सर्व माहिती बघा, जे की आपल्या वेबसाईटची लिंक आहे, या स्कॉलरशिपची पोस्टची लिंक आहे. आपल्या वेबसाईटला मी पोस्ट बनवलेली आहे या स्कॉलरशिपची, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता, तिथं सर्व माहिती तुम्हाला बघायला मिळून जाईल. इथं बघू शकता तुम्ही. तर यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑनलाईन अर्जाची लिंक, शेवटची तारीख, ही सर्व माहिती दिलेली आहे. इथून तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अर्ज करू शकता. याची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट गुगल करा naukrivalaa.com, तिथे तुम्हाला आपली वेबसाईट मिळेल naukrivalaa.com पहिलीच, तर त्यावर क्लिक करायचं आहे आणि HDFC असं सर्च करायचं आहे वेबसाईटमध्ये. आपल्या वेबसाईटमध्ये सर्चचा ऑप्शन असतो HDFC. HDFC search केल्यानंतर तुम्हाला HDFCची पोस्ट दिसेल, जी की आत्ता जी लेटेस्ट पोस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला ही सर्व माहिती बघायला मिळून जाईल. तिथून सुद्धा तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अर्ज करू शकता. बाकी तुम्हाला या स्कॉलरशिपसाठी अजून काही प्रश्न असतील या स्कॉलरशिपबद्दल तर ते मला कॉमेंटमध्ये विचारा, त्यांची उत्तरं मी तुम्हाला सगळ्यांना नक्कीच देईल, कारण की हेच आपलं काम आहे. मुलांचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजेत, मुलांना जास्तीत जास्त मदत कशी होईल यावरच मी काम करत असतो. सो आणि यासाठीच तुम्ही अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण की जे महत्त्वाचे व्हिडिओ असतात रेग्युलर कामाचे, जे विद्यार्थ्यांसाठी असतात, जॉब सीकरसाठी असतात, तर ते आपण व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड करत असतो. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल, कुठेही तुम्हाला बघायची गरज पडणार नाही, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट अपडेट येत असतात. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.